Camera rolling.
Rahimatpur शहरामध्ये नवारंभ या मराठी चित्रपटाचे चित्रीकरण गेल्या 5-6 दिवसांपासून जोरात सुरू आहे. या चित्रपटाचा मुख्य संदेश गावाच्या विकासासाठी तरुणाईने ऐक्याने पुढे येऊन काम केले पाहिजे. सामाजिक एकता आणि सर्व धर्म समानभाव यांवर उभा हा चित्रपट आहे. चित्रपटाचे निर्माते Mayur Darshan Films Makers आहे. दिग्दर्शक संजय देवकर, मुख्य कलाकार मयूर शहा, अश्विनी बागल, माधुरी सोमन, सीमा कुलकर्णी आणि सयाजी शिंदे हे रिटायर आर्मी मेडिकल ऑफिसर या विशेष भूमिकेत आहेत. संयोजक जगन्नाथ सोनावले, दिलीप शेवाळे पाटील, सुहास माने पाटील आणि हनुमंतराव जाधव हे आहेत.
रहिमतपूर गावात नवारंभ ह्या चित्रपटाच्या शुभारंभास आणि प्रोडक्शनसाठी आम्ही या गावात आलेलो आहोत आणि इथे आमचं शूटिंग चालू आहे. 14 नोव्हेंबरला ह्याचं रिलीज डेट आहे, हे दिग्दर्शकांनी पण जाहीर केलेलं आहे आणि खूपच शॉर्ट टाईममध्ये हा पिक्चर चालू पण झाला आणि रिलीज पण होणार आहे विथ रिलीजिंग डेट. मी ह्या पिक्चरचा निर्माता आणि ह्याच पिक्चरमध्ये मी ॲक्टिंगसुद्धा करत आहे.
नमस्कार, मी दिग्दर्शक संजय देवकर. नवारंभ हा सिनेमा आम्ही शूट करत आहोत रहिमतपूरमध्ये. आजचा मला वाटतं चौथा दिवस नाही का. आणि अश्विनी बागल अभिनेत्री या सिनेमाची आमच्यासोबत आहे. ग्रामीण भागाला काय व्यथा कथा आहेत ते आम्ही समोर आणतो आहे आणि अश्विनी ही डॉक्टरचं कॅरेक्टर निभावते आणि ती सर्वांना चांगला छानसा मेसेज देते की कोणावर अन्याय करू नये, माणुसकी दर्शन ती घडवते आणि मला सर्वांना हा सिनेमा आवडणारा तर लागेल की यार हा हे खरं आहे, ही खरी उपजीविका, हे अशा प्रकारे आपण स्वतः पायावर उभं राहू शकतो. हा छोटा संदेश आम्ही देतो आहे, मेसेज देतो आहे.
आणि यात मी अश्विनी माझं खरं नाव आहे आणि मी डॉक्टर अश्विनीचं कॅरेक्टर करते आहे आणि ह्या कॅरेक्टरसाठी माझी देवकर सरांनी निवड केली, त्याबद्दल मी मनापासून आभार मानते त्यांचे. आणि रहिमतपूरमध्ये आम्ही शूट करत आहोत. गेले 4 दिवस आम्ही इथे शूट करतो आणि अतिशय मजा येते शूट करताना. इथली जेवढी पण लोकं असतील ती सगळी मनमिळाऊ आहेत. So thank you.